नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आशा स्वयंसेविकांकरता नागपूरहून एक मोठी बातमी पुढे येत आहे. आशा स्वयंसेविकांचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या बंगल्यापुढे ठिय्या आंदोलन, मागणी होईस्तर पूर्ण होईस्तर अशी बातमी पुढे येत आहे. ती बातमी सविस्तर समजून घेण्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नागपुरात आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तकांचे गेल्या अनेक दिवसापासून आंदोलन सुरू आहे, परंतु शासनाकडून न्याय मिळत नाही. शेवटी आंदोलकांनी नागपुरातील उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विजयगड या शासकीय निवासस्थानाच्या द्वारावर सोमवारी सकाळपासून ठिय्या देत आंदोलन सुरू केले. मागणी पूर्ण होईस्तोवर उठणार नसल्याचा आंदोलनाचा दावा आहे. नागपुरात मुख्यमंत्र्यांसाठी रामगिरी तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी देवगिरी हे दोन शासकीय निवासस्थान आहेत. तर अजित पवार यांनीही उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यावर त्यांना विजयगड हा बंगला दिला गेला. दरम्यान आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तकांना मानधन वाढीसह इतरही गोष्टींचे आश्वासन दिले, परंतु प्रत्यक्षात शासकीय आदेश निघाला नाही. दरम्यान आदेशाच्या मागणीसाठी नागपुरात गेल्या अनेक दिवसापासून हे आंदोलन सुरू आहे. दरम्यान संतप्त आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तकांनी सोमवारी अचानक उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विजयगड बंगल्यावर कूच करत ठिय्या आंदोलन सुरू केले. मागणी पूर्ण होईपर्यंत येथून उठणार नसल्याचा दावाही आंदोलकांनी केला. या प्रसंगी आशा व गटप्रवर्तकांच्या संघटनेच्या मंगला लोखंडे म्हणाल्या, तानाजी सावंत आरोग्यमंत्री असताना आशा स्वयंसेविकांना 7,000 रुपये तर गटप्रवर्तकांना 10,000 रुपये मासिक मानधनवाढीचे आश्वासन देण्यात आले होते. त्यावेळी 2,000 रुपये भाऊबीज देण्याचे आश्वासन दिले गेले होते, परंतु या आश्वासनाची पूर्तता केली जात नाही. हा अध्यादेश काढण्यासाठी नागपुरात सतत आंदोलन सुरू असतानाही याकडे लक्ष दिले जात नाही. दरम्यान सरकार वारंवार मानधनवाढीचे आश्वासन देते, मात्र अध्यादेश काढत नसल्याने आशा स्वयंसेवक व गटप्रवर्तकांच्या तोंडाला पाने पुसली जात आहेत. या विषयावर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सर्वांची भेट घेतल्यानंतरही मानधनवाढीच्या जाहीर केलेल्या निर्णयाची अंमलबजावणी होत नाही. शेवटी नाईलाजाने राज्यातील अर्थ विभागाची जबाबदारी असलेल्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नागपुरातील शासकीय निवासस्थानासमोर आम्ही आंदोलन करत आहोत. हे आंदोलन आमचे आश्वासन पूर्ण झाल्याशिवाय आम्ही परत घेणार नसल्याचेही लोखंडे यांनी सांगितले. आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी आशा स्वयंसेवक आणि गटप्रवर्तकांना अनुक्रमे 7,000, 10,000 मानधनवाढीचे आश्वासन दिले होते. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.